नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक लोकसभा निवडणूक 2024 जाहीर झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीस ही जागा सुटली आहे. महायुतीचे उमेदवार छगनराव भुजबळ यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असताना उमेदवार जाहीर होण्यास विलंब होतोय. नाशिक लोकसभेची जागा भुजबळ यांना मिळण्यासाठी विरोध दाखवला जातोय. नाशिक लोकसभेची जागा जर भुजबळ साहेब यांना उमेदवारी देण्यास किंवा भुजबळ साहेब उमेदवारी करत नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचे इच्छुक असलेले उमेदवार निवृत्ती अरिंगळे यांच्या उमेदवारीच्या प्राधान्याने विचार व्हावा अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. निवृत्ती अरिंगळे हे सन 1980 पासून राजकीय सामाजिक चळवळीमध्ये विद्यार्थी असल्यापासून कार्यरत आहेत. सन 1990 पासून नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेत संचालक, अध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक आणि स्थायी समिती सभापती, विरोधी पक्षनेता अशा विविध पदांवर अरिंगळे यांनी काम केले. त्यांनी नाशिक सहकारी साखर कारखान्यामध्ये संचालक पदही भूषवलं असून सहकार क्षेत्र, सामाजिक चळवळ, आंदोलने यामध्ये भाग घेऊन सतत कार्यरत आहेत. ग्रामीण भागाशी निवृत्ती महाराज अरिंगळे यांचा दांडगा संपर्क असून देवळाली मतदारसंघ गेली 45 वर्षांपासून राखीव असल्यामुळे विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही. नाशिक शहराशी मोठा परिचय अरिंगळे यांचा आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण नाशिक लोकसभा असून बँकेचे सभासद 75,000 आणि खातेदार 1,50,000 हे नाशिक लोकसभेमध्ये मोडतात. तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागेसाठी भुजबळ साहेबांचा विचार होत नसेल तर निवृत्ती अरिंगळे यांचा विचार व्हावा अशी कार्यकर्त्यांची मागणी असून नेते मंडळींनी प्राधान्याने विचार करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
मे रोजी होत आहे. नाशिक लोकसभेची जागा महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला सुटलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सर्व काही दररोज बघत आहोत आणि भुजबळ साहेब या ठिकाणी उमेदवार जाहीर होणार आहेत. परंतु काही चॅनलच्या माध्यमातून प्रसारित होत आहे की भुजबळ साहेबांना उमेदवारी देऊ नये, काही संघटनांची मागणी आहे भुजबळ साहेबांनी उमेदवारी करू नये. आमची मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी सुटली. अजितदादा पवार गटाचे उमेदवार भुजबळ साहेबांना जर काही त्यांच्या उमेदवारीमध्ये त्यांची इच्छा नसली किंवा त्यांची जर काही माघार असली तर निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. आमची मागणी यासाठी आहे की नाशिक रोड भागामध्ये 1978 पासून हा मतदारसंघ राखीव झाला आहे, त्यामुळे नेतृत्व घडण्यास अडचणी झाल्या.
हे एकंदरीत शहरामध्ये निवडणुका अडचणीच्या झाल्या आहेत. महानगरपालिका सोडून इतर ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात आणि म्हणून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे हे सक्षम असे उमेदवार आहेत. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती सभापती या माध्यमातून त्यांचे शहरामध्ये परिचय आहे. त्याचबरोबर नाशिक कारखान्यामध्ये संचालकपद त्यांनी भूषवलेलं आहे. त्याचबरोबर नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेत 1990 पासून ते संचालक आहेत. त्याचबरोबर अनेक वेळा चेअरमन झालेले आहेत आणि नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सभासद संख्या 75,000 असून या ठिकाणी बँकेचे अधिकृत असे आमचे सभासद होल्डर 1.5 लाख आहेत आणि म्हणून हा जो अकाउंट होल्डर आणि शेअर्स होल्डर आहे ते पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार आहेत. आमची अशी मागणी आहे की निवृत्ती अरिंगळे यांचा प्राधान्याने पक्षाने विचार करावा आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच सुटावी. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादीचा मतदारसंघात चांगल्यापैकी असा बोलबाला आहे. त्याचबरोबर पक्षाचे आमचे 3 आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी निवडणुकांमधून राष्ट्रवादी काँग्रेस चांगल्या 1 नंबर 2 नंबरच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये पक्षाचं नाव आहे आणि आमच्या मागणीचा विचार जरूर व्हावा. जर राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार महायुतीच्या या निवडणुकीच्या स्पर्धेमध्ये झाला नाही तर पदाधिकाऱ्यांना वेगळा असा विचार करावा लागेल अशी मी आजच्या या निवडणुकीच्या निमित्ताने इशारा देत आहे. तरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी आणि निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी मी मागणी करत आहोत.
निवृत्ती महाराज तुम.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.